मोबाईल दे माझा. सागर. आणि मी कोण आहे? सर.
सर.
सर आहे ना?
हुशार आहे ते. त्याला न्यायचं दवाखान्यामध्ये या पायासाठी ऑपरेशन करायला. ते काही लोक म्हणतात मुंबईला होईल त्याचे ते ऑपरेशन. फक्त पायात आकाडले ते आणि थोडी मान दिली, आता सर्व व्यवस्थित.
फक्त त्याला रक्त पुरवठा होत नाही याच्या मागच्या मेंदूला.
माझ्याकडे अशी बोलत होता.
उभं वाटत ते असं. तो स्वतः उठतो पण आहे, पायांमध्ये असा.
नाही म्हटलं, याला काय काय सुविधा आहे भेटून बुवा तुमच्याकडून म्हणजे?
हे बघा, सुविधा मी तुम्हाला काही गव्हर्नमेंटच्या सुविधा देऊ शकणार नाही. मी काही गव्हर्नमेंटचा माणूस नाही, बरोबर? पण तरी पण याच्याकडे ना तुम्हाला सांगतो, याला हे बघा, तुम्ही संजय गांधीची योजना आहे, हां, ती आपण याच्यासाठी चालू करू शकतो, बरोबर?
नाही, ते दिला आम्ही फॉर्म भरला.
हां, बरोबर, ते दिला. तर याची एक निरामया नावाची एक पॉलिसी, त्या पॉलिसीमध्ये आपण काय करतो, याला काही आजार लागला किंवा काही ऑपरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी पण आपण पैसे देतात काही लोक, तर ते आपण करू शकतो.
तेवढं करा, हा, ते करा.
इव्हन तुम्हाला काही कपडे लागले, पुस्तकं लागली तर मला सांगत चला. मी देईलच असं नाही, पण मी प्रयत्न नक्की करेन. बरोबर? हं? चालेल. अजून काय तुम्हाला काय आणखी काय सांगा?
काय नाही, आता काय याच्यावरती काय मागता, आता काय दुसरं काय मागणार आहे? पण याच्यासाठी बाबा काय जे तुमच्यासाठी काय तुमच्याकडून.
पण दादा, हे बघा, कपडे लागता, खाऊ हे तुम्हाला मिळणारच, पण त्यापेक्षा त्याला शिकायला मिळायला पाहिजे, ते महत्वाचं आहे ना.
शिक्षण कसं आहे, आता मी इथं बसतोय, त्याला नेण्याला तो एवढा काय गाडीवर बसू शकत नाही.
नाही नाही, शाळेत नाही, पण मग मी आहे ना, मी मला जसं वेळ मिळेल तसं आठवड्यातून एकदा येईल, दोनदा येईल, चार वेळा येईल किंवा आठवड्यातून एकदा येईल, महिन्यात नाही एकदा येईल, तर त्याला मी माझ्या पद्धतीने याच्यातून तुम्हाला शिकवत जाईल.
बरं.
हां सागर, हे काय आहे? दे तू सांग.
कोंबडा, कोंबडा.
कुकडा, कोंबडा ना?
आमच्या भाषेत कोकडा.
अच्छा, कुकडा.
कोंबडा.
हे बघ, बरं.
कुकडं आवाज देतो.
थांब, नको लिहू नको.
सागर, हे काय मला सांगायचं? हे बघ, हे काय सांग, काय सांगायचं? काय आहे? काय आहे? कुकडा ना?
थांबा, आता आपल्याला किती किती काय काय माहिती ते बघू आपण.
अजून काही जाणून घेऊया.
हा. नाही, अरे, येतो. कोकिळा.
बघू, दाखव इकडे. बघा, आता मी काय सांगतो बघा. ऐक, याच्यातून मला कावळा, कोंबडा दाखव. कोंबडा, कोंबडा घेऊन दाखव. कुठे कोंबडा? कोंबडा उचल.
कुकडं उचल.
दाखव कुकडू. कुठे कुकडू?
उचल ना अव.
हा, दाखव. Yes, very good. अजून कावळा दाखव. अरे वा, व्हेरी गुड. अजून नाही, थांब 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 थांब. बदक दाखव, बदक. अरे वा, व्हेरी गुड. आणि बगळा आणि कोकिळा. Very good. आता हे आपण बंद करू. चल ये. आपण आहे ना हे बंद करू हा.
अरे आहे का?
कर बंद. केलं बंद? थांब, कर. अरे वा. नाही जात. કાલે હું તમારે માટે આટલા બધા ખીલોના લઈને આવીશ. ચાલે કઈ? દે તાલી, દે તાલી. વેરી ગુડ. હા, હું જાઉં? હા, ચલો, પછી હું આવું છું એની અંદર. ચલો, બાય. काय आमचा सागर. सागर, तुला शिकायचं ना? हा, काय काय शिकणार सांग. बोलायला शिकायचं, हा, वाचायला शिकायचं, हा, चालेल ना? मी शिकवेल तुला. हा? चल, येऊ. बाय. चला दादा, चला, बाय.
हा, या.